नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण 31stच्या पार्टीला लागणारे पदार्थ बघतोय. तर त्यातलं एक सूप बघून झालेलं आहे. आता आपण बघतोय कटलेट्स, एग कटलेट्स. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आता आपल्याला कटलेट्स, एग कटलेट्स बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम मी 2 अंडी उकडून घेतलेली आहेत. हे आहे आपलं कॉर्नफ्लॉवर, त्याचबरोबर ब्रेड क्रम आहेत, दूध आहे, आलं आहे, बटर आहे, मिरीपूड आहे, लसूण आहे आणि चीज आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. आपल्याला गरजेनुसार आपण मीठ वापरणार. आपण पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि पॅन हा थोडासा जाड बुडाचा घ्यायचा आहे. पॅनमध्ये बटर घालायचं आहे, गरजेनुसार बटर घालायचं आहे. आपलं बटर वितळलेलं आहे. आता त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. लसूण छान भाजून घ्यायचं आहे. आपला लसूण थोडा भाजून झाला की त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर भाजून घ्यायचं आहे. आपलं कॉर्नफ्लॉवर भाजून झालेलं आहे. आता त्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि सगळं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण मिरीपूड टाकतोय. आपल्याला कटलेट किती तिखट पाहिजेत त्यानुसार आपल्याला मिरी पावडर आणि लसूण आलं टाकायचं आहे आणि पुन्हा एकसारखं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. आता त्यामध्ये मी ही अंडी आहेत ही खिसून घालणार आहे आणि खिसलेलं अंड आणि सगळ्या गोष्टी एकसारख्या हलवून घ्यायच्या. आता मात्र आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. आता चवीनुसार मीठ घालूया. आपले अंडी शिजलेली आहेत त्यामुळे आता आपण फक्त ह्यामध्ये ब्रेड क्रम्ब बाइंडिंगसाठी घालणार आहोत आणि ब्रेड क्रम्ब घालायला सुरुवात करायची. गरज पडेल तसे ब्रेड क्रम्ब घालायचे. गॅसची फ्लेम आपली बारीकच ठेवायची.
हळूहळू हा गोळा तयार व्हायला लागतो. असा छान गोळा तयार होतो. आता हा गोळा गार करायचा आणि ह्याचे कटलेट करायचे आणि शॅलो फ्राय करायचे. गार झाल्यावर असा आपला हा गोळा तयार होतो. आता ह्याचे आपण छान कटलेट करायचे. कटलेट करत असताना त्याच्यामध्ये आपण चीजचं स्टफिंग घालायचं आहे. पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत. समजा तुमच्याकडे पार्टी असेल तर तुम्ही असे कटलेट्स तयार करून डीप फ्रीज करू शकता किंवा फ्रीज करू शकता आणि आयत्या वेळी फक्त शॅलो फ्राय करू शकता. आता हा मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे. ह्यामध्ये एक एक चीजचं क्यूब घालायचं आणि हे बंद करायचे. सगळ्या गोष्टी आपल्या शिजलेल्या आहेत, त्यामुळं फक्त आपण मस्त त्याला क्रिस्पी गोल्डन ब्राऊन रंग येण्यासाठी आपण शॅलो फ्राय करतो. एक एक आपण कटलेट्स तयार करून शॅलो फ्राय करून घेऊया.